नमस्कार, माझ्या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. तुम्ही पण रोज एकच एक नाश्ता खाऊन त्रासून गेले असेल. चला तर मग आज बनवूया आपण मसालेदार चटपटीत शेवई. लहान मुलांना टिफिनमध्ये पण देऊ शकतो, आपण पण नाश्त्यामध्ये खाऊ शकतो. तर शेवई बनवण्यासाठी मी दोन वाटी शेवया घेतल्या आहे. एका कढईमध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे. कढईमध्ये शेवया टाकून द्या आणि त्याला चांगलं परतून घ्या. थोडं सोनेरी रंग होतपर्यंत त्याला परतून घ्या. शेवया चांगल्या भाजल्या की त्याला एका प्लेटमध्ये काढून घ्या. त्याच कढईमध्ये थोडंसं तेल टाका. तेल झाल्यानंतर तिथे मोहरी टाका, जिरा टाका, बारीक चिरलेली मिरची टाका, बारीक चिरलेला कांदा, त्याला चांगलं परतून घ्या. दोन मिनिट कांदे शिजू द्या. कांदे चांगले शिजल्यानंतर त्यामध्ये व्हेजिटेबल जसं की शिमला, गाजर, टमाटर हे सगळं तुम्ही टाकू शकता. जर तुम्हाला गाजर, शिमला नसेल टाकायचं तर तुम्ही त्याला स्किप करू शकता. थोडे फ्रोझन टाकून घ्यावे. चवीनुसार मीठ, लाल तिखट, हळद टाकून घ्या आणि त्याला चांगलं मिक्स करून घ्या. हे सगळं मिक्स करून घ्या आणि दोन मिनिट झाकून शिजू द्या. टमाटर चांगले शिजले असतील तर यामध्ये आपण जे शेवया फ्राय केलेल्या होत्या यामध्ये मिक्स करून घ्या. पूर्ण मिक्स केल्यानंतर तुम्हाला जेवढं पाणी हवं असेल तेवढं तुम्ही टाकू शकता. मी एक ग्लास टाकलेला आहे इथे. पाणी टाकल्यानंतर त्याला फिरवून घ्या आणि त्याच्यामध्ये आपण मॅगी मसाला टाकू शकतो. मॅगी मसाला टाकल्यानंतर त्याला पाच मिनिट शिजू द्या, झाकून ठेवून द्या त्याला. त्यानंतर झाकण खोला आणि बघा आपल्या शेवया रेडी आहे. तर रोज एकच एक नाश्ता खाऊन त्रासून गेले असेल तर कधी शेवई पण बनवून बघा. शेवया चांगल्या शिजल्या की त्यामध्ये आपण थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून द्या आणि आपल्यासाठी पण ते हेल्दी आहे. बघा आपल्या शेवया रेडी आहे. या शेवया तुम्ही छोट्या मुलांच्या टिफिनवर सुद्धा देऊ शकता, त्यांना पण हेल्दी असते.